रूप कसं दिसत साजर. चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज सावित्रीचं रूप कसं दिसत साजर. चला घालूया जागर, चला घालूया जागर. तीन जानेवारीला हो नाय गावी जन्म झाला. आई बापाने मोठा जन्म सोहळा केला. तीन जानेवारीला हो नाय गावी जन्म झाला. आई बापाने मोठा जन्म सोहळा केला. त्यांच्या जीवनाला मोठा मिळाला आधार. चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज सावित्रीचं रूप कसं दिसत साजर. चला घालूया जागर, चला घालूया जागर. नवव्या वर्षी झाले लग्न, झाली ज्योतिबांची राणी. सासरी गेल्यावर शिके अक्षरांची गाणी. नवव्या वर्षी झाले लग्न, झाली ज्योतिबांची राणी. सासरी गेल्यावर शिके अक्षरांची गाणी. झाला स्त्रियांच्या दुःखाचा तिला साक्षात्कार हो. चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज सावित्रीचं रूप कसं दिसत साजर. चला घालूया जागर, चला घालूया जागर. मुलींना शिकायाची तेव्हा होती मोठी बंदी. काढली मुलींची शाळा, शिक्षिका झाली त्यामंदी. मुलींना शिकायाची तेव्हा होती मोठी बंदी. काढली मुलींची शाळा, शिक्षिका झाली त्यामंदी. समाजाचा मोठ्या धैर्यानं तिनं केला प्रतिकार. चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज सावित्रीचं रूप कसं दिसत साजर. चला घालूया जागर, चला घालूया जागर. माय सावित्री आम्हासाठी किती सोसल तू आई. सात जन्मात हे उपकार फिटणार नाही. माय सावित्री आम्हासाठी किती सोसल तू आई. सात जन्मात हे उपकार फिटणार नाही. म्हणून गुण तुझे गातो आमचा भाऊ शिंदे सुधीर. म्हणून गुण तुझे गातो आमचा भाऊ शिंदे सुधीर. चला घालूया जागर, चला घालूया जागर. आज सावित्रीचं रूप कसं दिसत साजर. चला घालूया जागर, चला घालूया जागर. चला घालूया जागर, चला घालूया जागर.
चला घालूया जागर, चला घालूया जागर.